नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? तुम्हाला थंबनेल बघून समजलं असेल की आज मी कोणती रेसिपी घेऊन आली आहे. अतिशय सोपी अशी 5च मिनिटात बनवून तयार होणारी रेसिपी आहे. रेसिपीचे नाव आहे भगरीचे घावन. खूप सोपी रेसिपी आहे, तुम्ही ती बनवू शकता, काहीही अवघड नाहीये, खायलाही खूप छान आहे ती. आपण जसे ढोकळा डोसे खातो तशी सेम लागते याचीही चव. चला तर मग आपण कुठलेही वेळ वाया न घालवता अशी झटकीपट 5च मिनिटात रेसिपी तयार बनवून करूया.
चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. ही रेसिपी आपण उपवासालाच नाही तर आपण इतर वेळेला नाश्त्यालाही म्हणून आपण करू शकतो. मऊ अशी लुसलुशीत, खायलाही छान आणि पचायलाही छान आहे. ही खूप छान रेसिपी आहे, लहान मुलंही आवडीनेही खातात. अशा प्रकारे आपल्याला जाळीदार घावन मस्त गरमागरम खायला खूप छान लागते. चला तर मग मी आता तुम्हाला याचं प्रमाण सांगते. 1 वाटी आपल्याला भगर घ्यायची, म्हणजेच याला वरई असे म्हणतात काही ठिकाणी. ती व्यवस्थित आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. ती आधी चाळून आणि स्वच्छ करायची आहे, मग ती पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहे. आणि साबुदाणा आपल्याला अर्धी वाटी पाहिजे. या दोन्हीचं असं एकाच अर्ध असं प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला. हे दोन पाण्याने आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायचे आहे. स्वच्छ अशी आपल्याला धुवून घ्यायची आहे दोन पाण्याने. आपल्याला ही भिजत घालायची आहे. याचं मी सांगणार प्रमाण कसं भिजत घालायचं आहे, किती वेळ ठेवायची आहे भिजत, तर तोपर्यंत आपण साबुदाणा धुवून घेऊया. साबुदाणा आपल्याला 3 ते 4 पाण्याने व्यवस्थित स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा भिजवायला आपल्याला अर्धा इंच इतकं वरती पाणी पाहिजे. हा साबुदाणा आणि भगर आपल्याला 6 ते 7 तास किमान आपल्याला भिजला पाहिजे. सकाळी नाश्त्याला जर आपल्याला डोसा करायचा असेल तर आपण रात्री हे प्रमाण भिजवू शकतो. आता हे मी रात्री भिजू घातलं होतं, तुम्ही सकाळी बघू शकता किती छान मस्त फुललं आहे. आणि संध्याकाळी नाश्त्याला करायचं असेल तर तुम्ही सकाळी भिजू घाला. आता हे आपण मिक्सरमध्ये एकदम बारीक ग्राइंड करून घेणार आहोत. थोडं थोडं करून आपल्याला हे व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे आणि भिजवलेल्या पाण्यातच आपल्याला ते मिक्स करून आपल्याला मिक्सरमधून काढायचं आहे. भिजवलेलं पाणीच वापरायचं आहे.
हे दोन्ही आपल्याला एकत्र करूनच मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करता वेळी पाण्याचा वापर कमी करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सर्व मिक्सरमधून ग्राइंड झाल्यानंतरच आपल्याला पाणी थोडं थोडं करून ओतायचं आहे. बघू शकता आपल्याला किती पातळ पाहिजे आहे, त्यानुसार आपल्याला पाणी ओतायचं आहे. मी पूर्ण पाण्याचा ग्लास त्यामध्ये ओतलेला आहे. त्यानंतर आपल्याला त्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. यामध्ये आपण सैंधव मीठही टाकू शकतो. मी सैंधव मिठाचा वापर केला आहे, तुम्ही साधं मीठही वापरू शकता. अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित ते हलवून घ्यायचं आहे. तव्यावर टाकायला आपल्याला आपण वाटीचा वापर केला तरी चालेल, मी चमच्याचा वापर करणार आहे. तुमच्यानुसार तुम्हाला काय वापरायचं ते जे सोयीचं होईल ते. मी ब्रशच्या सहाय्याने पॅनला मी तेल लावून घेतलं आहे आणि पॅन गरम करायला ठेवलेला आहे. अशा प्रकारे हलवून आपण चमच्यामध्ये ग्रेव्ही घेऊन ते आपण पॅनवर टाकणार आहोत. कशा प्रकारे पॅनवर टाकायचं आहे तुम्ही ते पाहू शकता. तवा पूर्ण तापला पाहिजे आपला. असं जाळीदार आपला डोसा तयार झाला पाहिजे. आणि 2 ते 3 मिनिटं आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे त्यावर. मंद आचेवर आपल्याला हे घावन तयार करायचं आहे. घावन तयार झाल्यावर ते आपोआप त्याच्या कडा सुटल्या जातात. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये कडा कशा सुटल्या गेलेल्या आहे आणि हळूवारपणे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं घावन तयार झालेलं आहे आणि हे स्टीलच्या ताटात न काढता आपल्याला ते जाळीत काढायचं आहे, जेणेकरून ते खाली चिटकणार नाही. थोडंसं गार झाल्यावर ते आपल्याला फोल्ड करून डब्यात ठेवून द्यायचं आहे. ते मऊ असं राहतं. अशा प्रकारे एक एक करून असं घावन मी तयार करून घेत आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.